पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांचं विमानाच्या क्रॅशमध्ये त्यांचं आज निधन झालं. ही बातमी जेव्हा मला सकाळी कानावर पडली तेव्हा माझं बॉडी माइंड माझं सुन्न झालं. असं वाटत होतं की दादा त्यातून वाचावे, त्यासाठी दादा ह्या विमानामध्ये बसले नाहीत, मागल्या विमानाने याचा असा निरोप यावा. पण काही क्षणातच डिक्लेअर झालं की दादा आपल्यातून निघून गेले. मोठा झटका बसला. दादा हे एक स्पष्ट वक्तृत्व असायचं. एखाद्याचं काम आलं की ते होते तर होते म्हणायचे, नाही तर नाही म्हणायचे. आणि तळागाळातल्या लोकांना त्यामध्ये पक्ष नाही, जाती नाही, धर्म नाही, कुठेही कधी बघत नव्हते. तळागाळातल्या लोकांना न्याय द्यायची भूमिका त्यांची पक्की असायची. असा मोठा मॉब असेल, मॉबमध्ये एखादा गरीब बाजूला उभा असेल तर ते त्याच्यापाशी जायचे, त्याच्या व्यथा त्याला विचारायचे. ही त्यांची कामं करण्याची खूप होती. माझाही खूप त्यांच्याशी संपर्क आला. 20, 20, 22, 25 वर्ष, 70 म्हणजे 20-22 वर्ष मी त्यांच्या संपर्कात मी काम केलेलं आहे. पण कधी असं त्यांच्या मनात आलं नाही. मी जी जी कामं घेऊन जायचा ते ते मतदारसंघातली कामं असू द्या, जिल्ह्यातली कामं असू द्या, त्यावेळी त्यांनी मला सहकार्य करण्याची भूमिका घेतली. मी ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी डीपीडीसीतून त्यांनी असा वाढीव निधी मला भरपूर प्रमाणात निधी मला दिला, समाधानकारक निधी मला दिला होता. एक गोष्ट महत्वाची आहे की मी त्यांना विसरू शकत नाहीये, कारण प्रत्येक माझ्या 1 जून वाढदिवसा दिवशी दादांचा मला निश्चितच फोन यायचा, सुरेश वाढदिवसाच्या तुला शुभेच्छा, असं नाव घेऊन ते करायचे. म्हणजे एवढ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांची अटॅचमेंट असायची. आणि हे घडलं, हे दुर्दैवी घडलं. आज एक चांगला नेता, कर्तव्यदक्ष नेता, राज्याला देशाला पुढे घेऊन जाणारा नेता आज आपण हरपलेला आहे. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपल्या महाराष्ट्रात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही जागा भरून निघेल न निघेल माहीत नाही मला, पण निश्चितच असा नेता जो गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत आणि बाकीच्या उद्योगापासून ते बाकीच्या शेतीपर्यंत, पाटापर्यंत जाऊन काम करणारा नेता आज आपल्यातून हरवला आहे. आणि निश्चितच ह्या दिनानिमित्त आमच्या कुटुंबियांना दुःख झालं, तालुक्यात दुःख झालं, जिल्ह्यामध्ये दुःख झालं, पुऱ्या महाराष्ट्रात दुःख झालं, पुऱ्या देशाला हे दुःख झालं. आणि हे दुःख भरून काढण्यासाठी निश्चितच सगळ्यांना सामर्थ्य मिळावं, सगळ्यांना थोडी शक्ती मिळावी आणि दादांना या दृष्टिकोनातून माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आदरांजली प्रकट करतो.